प्रभू शिक्षक संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा धाराशिवचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम पाहतोय मी. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व त्यानंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शैक्षणिक संस्थेमधील मी एक शिक्षक आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये साडेनऊशे शिक्षक असे आहेत की त्यांची नियुक्ती दोन हजार पाच पूर्वीची आहे, तरीसुद्धा त्या ठिकाणची फक्त जी पी एफ खाती महाराष्ट्रामध्ये फक्त धाराशिव जिल्ह्याची बंद आहेत, इतरत्र सर्वत्र चालू आहेत. हा अन्याय धाराशिव जिल्ह्यावर का? उपसंचालक विभागामध्ये तीन जिल्हे येतात, लातूर, नांदेड आणि धाराशिव. नांदेड आणि धाराशिव या नांदेड आणि लातूर या ठिकाणची जी पी एफ खाती चालू आहेत, परंतु धाराशिवचीच बंद का? म्हणून आपण यांच्या कार्यालयासमोर एक दिवसाचं लक्षवेधी धरणे आंदोलन वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आयोजित केलेलं होतं. हे जर मागणी मान्य नाही झाली तर आम्ही पुढील उपसंचालकाच्या पुढे वरिष्ठ कार्यालय संचालक आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी धाराशिव यांच्या पुढे अशाच पद्धतीचं वेगवेगळे आंदोलन घेऊन आमचा प्रश्न मिटवण्यासाठी सतत अहोरात्र प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीचा या संघटनेच्या माध्यमातून सर्वांना मी आव्हान करतो.
नमस्कार, माझं नाव गोबारे अजित शंकरराव. मी एक धाराशिव जिल्ह्यातील सर्वसामान्य शिक्षक आहे. या ठिकाणी आज बऱ्याचशा संघटनेने धाराशिव जिल्हा हा एकमेव महाराष्ट्रातला जी पी एफ पासून वंचित असणारा जिल्हा आहे. आम्ही गेल्या कितीतरी वर्षापासून शिक्षणाधिकारी असेल, धाराशिवचे पे युनिट असेल, उपसंचालक कार्यालय असेल, या ठिकाणी मी एक नाही अनेक वेळेस निवेदन दिलं की आमचे जी पी एफ खाते चालू करा. एकट्या धाराशिव जिल्ह्यात हा अन्याय का तुम्ही करता? यासाठी आम्ही आत्तापर्यंत कितीतरी आंदोलन छेडलो आहोत आणि यापुढेही आज जे तीव्र आंदोलन आम्ही बांधवांनी शिक्षक बांधवांनी छेडलो आहेत, जर तुम्ही आमचे जर खाते पूर्ववत चालू नाही केलात तर यापुढं या आंदोलनाची दिशा याच्यापेक्षा तीव्र असेल. आमचे शिक्षक बांधव एकजुटीनं हे आंदोलन पुढे असंच चालू ठेवतील. त्यासाठी माझी परत एकदा उपसंचालक साहेबांना विनंती आहे की आम्हाला आजच्या आज आपण निर्णय द्यावा.